राजगुरूनगर नगरपरिषद राजगुरुनगर आणि शहरातील सामाजिक कार्य करणारी अरिंजय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आज नवीन पुलाच्या खाली आणि आपला जो नदीचा घाट परिसर आहे याच्या स्वच्छतेची मोहीम सकाळी 8 वाजल्यापासून सुरू करण्यात आली होती. खरं तर फाउंडेशनचे काही नवयुवक सहकारी माझ्याकडे कार्यालयामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देऊ इच्छितो. त्या अनुषंगानं काल आमची एक छोटीशी बैठक पार पडली आणि चांगल्या कामाला उशीर नको म्हणून आम्ही तात्काळ आजपासूनच या स्वच्छतेच्या श्रमदानाला सुरुवात केली. मी सामाजिक कार्य करणाऱ्या आपल्या फाउंडेशनचं मनापासून आभार व्यक्त करतो. शहरामध्ये स्वच्छतेचं काम करण्यासाठी नवीन पिढी फक्त फोटोपुरतं नाही तर ॲक्च्युअल साईटवरती येऊन स्वच्छतेच्या या कामामध्ये सहभाग घेते, याचा मला मनस्वी आनंद आहे. मी शहरातील नागरिकांनाही आवाहन करू इच्छितो की हे शहर आपलं आहे, हे आपलं घर आहे, हे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी सुद्धा आपली सगळ्यांची असणार आहे. शहरामध्ये घंटागाडी आपल्या घरामध्ये येते, केवळ त्याच्यामध्येच आपण वेगवेगळा करून विलगीकरण करून कचरा द्यावा, जेणेकरून शहरामध्ये इतर ठिकाणी गार्बेज वल्नरेबल पॉईंट्स होणार नाहीत आणि आपल्या शहराला कुठंतरी एक सौंदर्याचं चांगलं रूप देण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण या स्वच्छतेच्या श्रमदानातून करणार आहोत. मी शहरातील इतरही सामाजिक संघटनांना या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की अशा चांगल्या कामासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. नगर परिषद आपल्याला सर्वतोपरी सहकार्य करेल आणि आपण सगळेजण मिळून आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि संपन्न बनवूयात. धन्यवाद.
ओके.